राज्यात आमचीच सत्ता असून मी जिल्ह्याचा पालकमंत्री असून जिल्ह्याला निधीची कमी पडू दिलेली नाही. नवापूर नगराध्यक्षपदाचे उमेदवार जयवंत जाधव आणि सर्व नगरसेवकांना प्रचंड बहुमतानं निवडून द्या. नवापूर नगरपालिकेला निधीची कमतरता भासू देणार नाही, असे राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी नवापूर येथे झालेल्या सभेत सांगितले. यावेळी आमदार सना मलिक, युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, माजी आमदार फारुख शहा, जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष भरत गावित, नगराध्यक्षपदाचे उमेदवार जयवंत जाधव तसेच राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. कोकाटे पुढे म्हणाले की रॅलीदरम्यान शहरातील रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था पाहिली. मागील सरकारने कोणताही विकास केला नाही. एक संधी राष्ट्रवादी अजित पवार गटाला द्या. रस्ते, वीज, फिल्टर पाणी यासह सर्व प्रलंबित प्रश्न मार्गी लावून नवापूर शहर आदर्श बनवणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी उत्स्फूर्त उपस्थिती लावून एकच गर्दी केली होती. सुनील माळी, Shri news, नवापूर.
दादांची शिकवण आहे की सामान्यातल्या सामान्य माणसाचे प्रश्न सुटले पाहिजे, जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे, त्यासाठी सत्ता वापरली गेली पाहिजे आणि त्यासाठी या ठिकाणी काम करण्यासाठी आम्हाला अहोरात्र दादा पाठीशी आमच्या उभे राहतात. आमची मी आपल्याला सांगू इच्छितो की दादा राज्याचे मंत्री आहेत, मी सुद्धा राज्याचा मंत्री आहे, आपला पालकमंत्री आहे, त्याच पलीकडे जाऊन अल्पसंख्याक मंत्री सुद्धा आहे आणि स्पोर्ट्स मंत्री आणि युवक मंत्री सुद्धा मीच आहे. त्यामुळे आपल्याला चिंता करण्याची गरज नाही. एक वर्ष, दीड वर्ष, दोन वर्ष खूप झाले माझ्यासाठी. आपण नगराध्यक्ष जयवंत जाधव आपण निवडून येणार आहात. सर्व नगरपालिकेला आपण बसून या सिग्नल आपला नवापूर शहराचा डीपीआर तयार करा, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करा, संपूर्ण शहर या ठिकाणी एकत्र करा, अंडरग्राऊंड ड्रेनेज, रस्ते, क्रीडा सुविधा आणि वेगवेगळ्या ज्या सुविधा आपल्याला पाहिजे त्याचं डीपीआर तयार करा. त्याची मंजुरी या ठिकाणी राज्य सरकारमार्फत मी कुठूनही आपल्याला मिळवून देतो आणि लवकरात लवकर हे नवापूर शहर हे धूळमुक्त शहर या ठिकाणी कसं होईल आणि उत्कृष्ट शहर कसं होईल यासाठी मी तुम्हाला आश्वासित करतो.